नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस जुलै, एक, दोन आणि चार ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक तीन ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चार ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान सव्वीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते चोवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता ब्याण्णव ते त्र्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ब्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सोळा ते अठरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिनांक तीस जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक तीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिनांक एक आणि दोन ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक एक ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक दोन ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस जुलै, एक, दोन, तीन आणि चार ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चार ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सत्तर ते चौऱ्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चोवीस ते सव्वीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस जुलै व एक ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक दोन, तीन व चार ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये चार ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान वीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते एक्क्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी एकोणीस ते एकवीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा सातारा जिल्ह्यासाठी दिनांक तीस व एकतीस जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक तीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक एकतीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यासाठी दिनांक एक, दोन आणि तीन ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक एक, दोन आणि तीन ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. मिरची. ढगाळ हवामानामुळे मिरची पिकावर पांढरी माशी या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी शेतामध्ये पिवळे चिकट सापळे एकरी दहा ते बारा या प्रमाणात लावावेत. सोयाबीन. ढगाळ हवामान व हलक्या स्वरूपाच्या पावसामुळे काही ठिकाणी स्पोडोप्टेरा या पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच अळीच्या नियंत्रणासाठी एक हेक्टर पिकात पाच कामगंध सापळे लावावेत. मूग. मूग या पिकावर काही ठिकाणी पिवळा विषाणू या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या रोगाचा प्रादुर्भाव पांढरी माशी या किडीमार्फत होतो. या किडीच्या व्यवस्थापनासाठी एकरी पंधरा पिवळे व पाच निळे चिकट सापळे लावावेत. तसेच रोगग्रस्त झाडे उपटून नष्ट करावीत. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाट भागात जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी शेतामध्ये पावसाच्या साठणाऱ्या पाण्याचा त्वरित निचरा करावा. तसेच स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.